तीन फेऱ्यात तर बकासूर व्हायला पाहिजे.
ओके
आणि अर्धात परतला आता हिंदकेसरी हरण्याच्या भरोशा आम्ही आलेलो इथं.
ओके, ठीक आहे. प्रेक्षकांचं मत जाणून घेतो हे लक्षात घ्या आपण. कहाँ से आइए भाई साहब?
तमिळनाडू से.
तमिळनाडू से आहे. प्रेक्षको, मला तुम्हाला सांगायचं आहे, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी भरवलेल्या मैदानामध्ये महाराष्ट्रच नव्हे तर तमिळनाडूतून सुद्धा बैलगाडी शर्यत प्रेमी इथं आलेले आहेत. नवीन चेहरा उजळते.
आणि अंदाज पण आहे, नवीनच चेहरा उजेडात आला पाहिजे.
ओके
हा, बाकीचे सर्व मोठे मोठे उरायले, नवीन चेहऱ्यांनी कधी उजेडात यायचं?
ओके, हा हा बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
अर्थात प्रेक्षकांची आणि या पाहणाऱ्या वर्णांची वेगवेगळी मतं असतात. प्रेक्षको नमस्कार. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बैलगाडी शर्यत मैदानावरती आपण आहोत सध्या. सांगण्याचा उद्देश इतकाच आहे, माझ्यासमोर एक काळ येतो जेव्हा बंदीचा काळ होता आणि पांढरी जनावरं खिलार जनावरांना तुटपुंज किमतीवरती विकत घेतलं जात होतं. मित्रांनो, प्रचंड हाल सुरू होते आणि आत्ताचा एक काळ पाहताय तुम्ही, शर्यतीमध्ये सर्वाधिक उत्कृष्ट पळणाऱ्या बैलाला थेट फॉर्च्युनर बक्षीस म्हणून दिली जाते. तो एक दुर्दैवी काळ होता आणि आताचा हा सुवर्ण काळ पाहताय. या सगळ्या संदर्भात आजच्या मैदानामध्ये, आजच्या बैलगाडी शर्यतीमध्ये कोण बाजी मारतंय, कोण थार घेतंय, कोण फॉर्च्युनर घेतंय, या सगळ्या संदर्भात आपण बैलगाडी शर्यत प्रेमींची मतं जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कुठून आले?
पौरून.
पौर कुठे आलं?
पौरपेठ, अ, जळगाव.
जळगाव जिल्हा. कोण जिंकेल आजच्या थारच्या फॉर्च्युनरच्या मैदानात, कोण जिंकेल?
जळगाव जिल्हा. आपला मथुरस. कोण जिंकणार आहे? मथुरस. मथुरवर सगळ्यांना भरोसा आहे.
ओके, यांना वाटतंय मथुर जिंकणार आहे. अजूनही आपण प्रेक्षकांची मतं जाणून घेऊया. या बघा, यांना काय वाटतं? ओ थांबा, कोण जिंकेल आज?
हिंद केसरी हरण्या.
हा, हिंद केसरी हारण्या.
हिंद केसरी हरण्या.
थोडस कॅमेरामॅन यांच्या जवळ घ्या. कोण जिंकेल आज?
थांबा, हिंद केसरी हरण्या.
हिंद केसरी हारण्या.
हा,
ओके, दुसरा?
नाही.
ठीक आहे, त्यांचं मत आहे हिंद केसरी हारण्या. पहिल्यांदा सांगितलं मथुर. आता आपण जाणून घेऊया अजून कोण जिंकेल आज, कोण जिंकेल?
हिंदी बोलो.
आपको ये पता है इतना बड़ी शर्यत क्यों हो रही है, क्या हो रही है, क्या बख्शीश है यहाँ, पता है आपको?
नहीं, मैं नया हूँ इधर.
ठीक है ठीक है, कोई दिक्कत नहीं. कौन जिंकेल आज?
तमिलनाडु एक्सप्रेस घुमा ओनर.
तमिलनाडु से आए, तमिलनाडु से आए. आइए आइए, रुको रुको यार रुको, जितने भी तमिलनाडु के रुको रुको, मैं हिंदी में पूछूंगा, आप मराठी में उत्तर. कहाँ से आइए भाई साहब?
तमिळनाडू से.
तमिळनाडू से आए. प्रेक्षको, मला तुम्हाला सांगायचं आहे, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी भरवलेल्या मैदानामध्ये महाराष्ट्रच नव्हे तर तमिळनाडूतून सुद्धा बैलगाडी शर्यत प्रेमी इथं आलेले आहेत. माझ्यासोबत काही तमिळनाडूचे शर्यत प्रेमी पाहताय तुम्ही हे सगळे. अ, आपको कैसे पता चला कि महाराष्ट्र में इतनी बड़ी बैलगाड़ा शर्यत हो?
हम लोग हमेशा आते हैं इधर, रेगुलर आते हैं हम लोग इधर, रेगुलर आते हैं हम लोग इधर, पूरा रेस के लिए आते हैं हम लोग.
हाँ? अच्छा, हर हर साल आते हैं?
हर रेस हाँ, हर साल आते हैं हम लोग.
हर साल. अच्छा, इस बार कौन जीतेगा, आपको क्या लगता है?
वो तो भगवान के हिसाब से.
वो तो भगवान के हिसाब, ठीक है, लेकिन आपको महाराष्ट्र कैसा लगा?
हाँ, वो बोल नहीं सकते ना. अच्छा है, बहुत अच्छा, बढ़िया है.
अच्छा है, अच्छा. यहाँ का जो जानवर है और वहाँ का जानो, जानवर है, दोनों में क्या डिफरेंट लगता है आपको?
हम्म हम्म मतलब इधर थोड़ा स्पीड ज़्यादा है.
आगे आइए ना, आगे आइए ना सर जी, आगे आइए ना.
जानवर के हिसाब से हमको नहीं पता, हम कुत्ता के कुत्ता कुत्ता के रेस के आए हम लोग.
आप कुत्ते के रेस के लिए आए.
हम्म
अच्छा अच्छा अच्छा.
तो महाराष्ट्र की जो कुत्तों की ब्रीड है और तमिलनाडु से आए आप, तमिलनाडु में जितनी भी ब्रीड है उसके बारे में थोड़ा बताइए ना.
हम्म मतलब इधर का ही बेटा हम उधर लेके जा रहे हैं.
अच्छा, आप आपके पास कौन सी ब्रीड है अभी?
Grey hound.
Grey Grey hound, अच्छा.
Grey hound.
तो और बताइए, महाराष्ट्र में खेती का माहौल आपको कैसा लगा?
खेती सब एक ही है, इधर थोड़ा भाव ज़्यादा है.
अच्छा, और कौन बोलना चाहता है?
इनको बोला.
कर्नाटक से है. अच्छा, आपको क्या लगता है, आपको क्या लगता है आज कौन जीतेगा?
ಮರಾಠಿ ಬರಲ್ಲ ನಮ್ ಕನ್ನಡ.
कुठून आलाय?
शिर्डी.
शिर्डी. बर, मला सांगा अं, कोण जिंकेल आजच्या मैदानात? सांगता येत नाही. ओके, मला सांगा कोण जिंकेल आजच्या मैदानात?
नाही सांगता.
सांगता येत नाही. प्रेक्षक, आपण ब- काय बैलगाडी शर्यत प्रेमींची मतं जाणून घेतोय, कोण जिंकेल आजच्या मैदानामध्ये? कुठून आला? हा, कुठं कोण जिंकेल?
हा, ते जिंकेल ते नाही सांगता येत, पण मग इथं आता नवीनच चेहरा उजेडात येऊ शकतो ना या मैदानामध्ये, आणि अंदाज पण आहे, नवीनच चेहरा उजेडात आला पाहिजे.
कोण जिंकेल? नवीन चेहरा उजळते होश. ओके
हा, बाकीचे सर्व मोठे मोठे उराहिले, नवीन चेहऱ्यांनी कधी उजेडात यायचं?
ओके, हा हा बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
अर्थात प्रेक्षकांची आणि या पाहणाऱ्या वर्णांची वेगवेगळी मतं असतात आहे. सर, बाईट देताय का?
हं?
काय वाटतंय बैलगाडी शर्यतीबद्दल तुम्हाला?
काय चांगलं आता काय बघाय आम्ही बंदोबस्तला आलो या.
हा,
आता आम्ही ह्याच्याबद्दल काय चांगलंच आहे की बघायचं.
चांगला आहे. ओके, हा एवढा क्राऊड पाहून तुम्हाला काय वाटतंय सर?
हं? ह्याच्याबद्दल काय समजलं नाही.
म्हणजे हा जो एवढा क्राऊड आहे, सगळा लोक पाहताय तुम्ही, तुफान गर्दी आहे.
हां.
खरं तर मग शेतकऱ्याचा जोडधंदा म्हणून पाहिलं जातं सर, आणि शेतकऱ्याचा जोडधंदा म्हणजे दूध दूध व्यवसाय, शेळी पालन, मेंढी पालन, याच्याबरोबर बैल पालन आणि त्याच्यातून व्यवसाय.
हो.
आता मोठा एक काय म्हणता येईल अर्थार्जन होतं या सगळ्यामधून. कसं काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतं की.
चांगलं वाटतंय. ओके, अजूनही धन्यवाद सर प्रतिक्रिया दिल्याबद्दल. अजूनही आपण इतर अं, प्रेक्षकांची मतं जाणून घेणार आहोत. हे बघा, इकडे सगळे मंडळी आहेत. कुठून आलाय सर?
संभाजीनगर.
संभाजीनगरवरून, छत्रपती संभाजीनगरवरून आलेत हे सगळे. बरं, मला सांगा, यावेळी बैलगाडा शर्यतीत कोण या फॉर्च्युनरच्या मैदानाचा मानकर मा- मैदानाचा मानकरी होईल?
आता चार पायाचा माळा आहे.
ओके.
चार पायाचा माळा असल्यामुळे आता ते नाही, आपण संध्याकाळी आता ते डिक्लेअर होईल का नेमकी कोण विजेता होतो या शर्यतीचा.
नाही नाही, आपण काय करतोय, ऑडियन्सला काय वाटतंय, प्रेक्षकांना काय वाटतंय?
आता ऑनेस्टला खूप असं कन्फर्म झालेलं आहे, कारण की सगळे वेळ टॉपलाच पळत आहे, त्यामुळे माणसाला असं सांगू नाही शकत ना आपण का कोण काय करेल म्हणून.
हा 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 हा
नवीन एखाद्या टायमाला नवीन उगवता तारा निघू शकतो, ते संध्याकाळी आपण डिक्लेअर करूया.
ओके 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 संध्याकाळी तुम्हाला म्हणजे डिक्लेअर तर परीक्षा हे करतील, अं, परीक्षा करतील, पण संध्याकाळी पाहू म्हणते. येस. हा,
चाळीसगाव तालुक्यात
बर, कुठून आलाय?
चाळीसगाव.
किती घोडे तुमचे?
दोन्ही.
दोन घोडे आहेत. बर, मला वाटतं चाळीस म्हणले, मला वाटतं चाळीस घोडे आहेत.
चाळीसगाव.
चाळीस गाव. हा हा, बर, दोन घोडे आहेत. आता इकडे काय अं, शर्यत पाहण्यासाठी आलाय की फक्त अं, बैल आणलेत?
नाही, बैल आणलेत.
ओके, कोण जिंकेल आज मैदान असं तुम्हाला वाटतंय?
काय सांगता नाही येत.
सांगता येत नाही. ओके, अजूनही इतर प्रेक्षकांची आपण मतं जाणून घेणार आहोत. एक लक्षात घ्या, बैलगाडी क्षेत्रातलं हे खूप मोठं अर्थार्जन आहे. हा खूप मोठा सुवर्णकाळ म्हणावा लागेल. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी भरवलेली ही महाराष्ट्रातील भव्य दिव्य बैलगाडा शर्यत. हे बघा, हरण्या बैलाचे टी शर्ट लागले तिकडे हरण्या प्रेमी म्हणून. हे बघा, हेली इकडे काय हेलिकॉप्टर बैजा प्रेमी, त्याच्यानंतर इकडे काय अजून हरण्या प्रेमी. कोल्हापूरवरून आलाय तुम्ही. बरं बरं बरं. तुम्हाला काय वाटतंय बैलगाडीबद्दल आता?
अ, नियोजन अगदी मोठा आहे एकदम आणि चंद्रहारदादांचं जसं कुस्तीवर प्रेम आहे तसंच बैलगाडी शर्यतीवर प्रेम आहे.
हा. हा ओके.
नियोजन एकदम जोरदार आहे.
हा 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 अजून काय सांगताय?
बैलगाडी शर्यतीला दादांच्यामुळे एकदम चांगले दिवस आलेले आहेत आता.
चांगले दिवस आहे. Okay okay okay. प्रेक्षक लक्षात घ्या, आपण मतं जाणून घेतोय, ऑडियन्सला काय वाटतंय, त्यांची काय अपेक्षा आहे, त्यांचं काय ओपिनियन आहे हे आपण जाणून घेतोय. थांबा, यांना मतं घेऊ. कुठून आलाय सर?
नरसोबावाडी. आलास
नरसोबाची वाडी म्हणजे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याची बाउंड्री, बरोबर?
आलास आलास.
बरं, मला सांगा कोण जिंकेल आज, काय वाटतंय?
आपलं जनरलला हेलिकॉप्टर.
बर, ओके. अजून?
मंगल.
घोडागाडीत मंगल.
मंगल.
ओके, मंगल ती सांगलीची प्रसिद्ध मंगल.
हा, मंगल.
ओके, मंगल टू. हा, कारण पहिली ती मंगल एक्सपायर एक्सपायर झाली, त्याचाही आपण व्हिडिओ केलाय प्रेक्षको, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देतो, पहा तुम्ही.
हम्म, मंगल टू. हम्म.
बरं, मंगल टू जिंकेल असं तुम्हाला वाटतं?
हम्म.
ओके,
सतीश दानोळे गाडीवानाळे.
गाडीवान. ओके, Then one.
तेनू अण्णा.
Okay, हे त्या ड्रायव्हरचं. हा, ओके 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 ओके
त्याच्याकडेच आहे ते. मंगल टू त्याच्याकडेच आहे. आता बांधायला आलासमध्ये आहे.
ओके ओके. आपण प्रेक्षकांची मतं जाणून घेतो, लोकांना काय वाटतंय काय नाही. अं, पुण्यावरून आले.
पुण्यावर.
पुण्यात कुठून?
मुळशी.
मुळशीवरून आलाय.
हा हा
मुळशी म्हणजे वारकऱ्यांचा, सगळ्या भक्तिमय वातावरणाचा, उद्योगपतींचा तालुका आहे.
हा.
तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रात आल्यानंतर कसं वाटलं?
नाही, भारी वाटलं, नवीनच काहीतरी बघायला भेटतंय.
काय नवीन बघायला भेटते तुम्हाला इकडे?
म्हणजे आरत परत म्हणजे अजून तर काय बघितलेलं नाही, पण आता विचारलं आम्ही त्यांना, घोडा वेगवेगळ्या रेस आहेत, परत आरत परत आहे, अशा गोष्टी बघायला भेटतील.
हा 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 ओके. पण मला सांगा, आजच्या मैदानात कोण विजय होईल?
आता आरत परतला का आमच्या इथं तीन फेऱ्यात, तीन फेऱ्यात तर बकासूर व्हायला पाहिजे आणि आरत परतला आता हिंदकेसरी हरण्याच्या भरोशा आम्ही आलेलो इथं.
बर बर ओके ओके, ठीक आहे. प्रेक्षकांचं मत जाणून घेतो हे लक्षात घ्या. आपण आपण इतरही काही बैल प्रेमी आहेत. इकडे घोडा उभा या. घोडा हा अ, अश्वप्रेमी, घोड्याच्या पायात लक्ष्मी असं म्हटलं जातं. अनेक शेतकरी प्र घोडाप्रेमी असते. त्याकडे अतिशय देखणा घोडा इकडे उभा आहे. आपण या मालकांना विचारूया कुठून आलेत, काय तयारी आहे. सर, कुठून आलाय?
मिरजवरून आलेत बघा हे. आणि ही भीमथडी आहे ना?
आमच्या इथं देशी घोडा म्हणतो.
हा, ह्याला देशी घोडा म्हणत असाल, बरोबर आहे तुम्ही, पण हा भीमथडीचा घोडा म्हणून ह्याला नामांकन आहे. अं, मला वाटतंय पाठीमागच्या काही काळामध्ये ह्याचं सर्टिफिकेट सुद्धा मिळालं की हा भीमथडीचा घोडा. भीती वाटते कारण घोडा सांगता येत नाही, काय करत नाही ना. तर ह्या- या घोड्याला छत्रपती शिवाजी महाराज वापरायचे. कॅमेरामॅन इकडे घ्या आणि माझ्याकडे घोड्याकडे. या घोड्याला छत्रपती शिवाजी महाराज वापरायचे कारण का, याची ऑक्सिजन क्षमता ती प्रचंड आहे आणि पर्वतरांगा उंच चढत असताना त्याला दम कमी लागतो. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यदलात ह्या घोड्याला सर्वाधिक अ, स्थान होतं. काही जण याला ग्रामीणला अ, देशी घोडा म्हणतात, काही जण याला खेचर म्हणतात, पण तसं नाही. हा भीमथडी हा ओरिजिनल याची ब्रीड आहे प्रेक्षको, हे आपण या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे. आपण अजूनही काही ऑडियन्सला विचार, कुठून आलाय सर?
सेनापती कापशी.
सेनापती कापसी, जिल्हा
कागल का कागल तालुका, कोल्हापूर जिल्हा.
कोल्हापूर जिल्ह्यातून आलाय. ओके, आजच्या मैदानात कोण विजय होईल?
कोल्हापूर जिल्हा. सर काय सांगू शकत नाही, कारण ही शर्यत आहे ही.
सा- ओके, ठीक आहे. प्रेक्षक, आपण मत मत जाणून घेतो. आज एकच आणि वरती बैलगाडा शर्यत लिहिलेलं दिसतंय प्रेक्षक. होय बघा, टी शर्ट म्हणजे काय आहे ना, एक तुम्हाला सांगतो, बंदीच्या काळामध्ये इतकी भीषण परिस्थिती होती की विकतही जनावर कोण घेत नव्हतं पांढरी, अशी परिस्थिती असताना आता इतका सुंदर आणि सुवर्ण काळ सुरू झालेला आहे की शर्यतीच्या क्षेत्रामध्ये फॉर्च्युनर आमदार, खासदार, मंत्री, उद्योगपती, नोकरदार अशा सगळ्यांचं एक स्वप्न असतं, हत्ती कंसात फॉर्च्युनर आपण घेतली पाहिजे. ती फॉर्च्युनर मित्रांनो डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी भरवलेल्या बैलगाडा शर्यत मैदानामध्ये बैलगाडी मालकांना बक्षीस म्हणून दिली जाणार आहे. अतिशय अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे. अधिक माहिती तुम्हाला आम्ही आणि या सगळ्या संदर्भातील अपडेट देत राहू, त्यासाठी the highway या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक आणि इन्स्टाला पाहत असाल फॉलो करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.